कोडीपाडा गावाचा आदर्श इतर गावांनी घ्यावा, सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रदीप गीते. सुरगाणा तालुक्यातील बाऱ्हे पोलीस ठाणे कार्यक्षेत्रातील कोडीपाडा गावाने एक गाव एक गणपती संकल्पना राबवून गणेशोत्सवामध्ये युवक युवतींसाठी विविध सांस्कृतिक, शैक्षणिक व क्रीडा उपक्रमांचे आयोजन केले. यामुळे गावातील एकोपा वाढून विकासाची वाटचाल सुरू झाली असल्याचे प्रतिपादन सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रदीप गीते यांनी केले. ते पुढे म्हणाले की, माननीय पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली राबवण्यात आलेल्या जनसंवाद अभियानांतर्गत एक गाव एक गणपती उपक्रमात कोडीपाडा गावाची निवड करून जिल्हा पोलीस प्रशासनाच्या वतीने सन्मान करण्यात येणार आहे. गावातील तरुणांनी शिक्षणावर भर देऊन स्पर्धा परीक्षा, पोलीस भरती व इतर क्षेत्रात पुढे जावे यासाठी वाचनालय, व्यायामशाळा, खेळाचे मैदान उभारण्याची गरज असल्याचे त्यांनी अधोरेखित केले. मुली 18 वर्ष पूर्ण होईपर्यंत त्यांचे लग्न न करता मुलींच्या शिक्षणाला प्राधान्य देण्याचे आवाहन त्यांनी केले. गट, तट व राजकारण बाजूला ठेवून गावातील सर्वांनी मिळून असे उपक्रम राबवले पाहिजेत यावर त्यांनी भर दिला. या कार्यक्रमाचे आयोजन मोरया वॉरियर्स कोडीपाडा यांनी केले होते. सांस्कृतिक स्पर्धांचे बक्षीस वितरण सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रदीप गीते यांच्या हस्ते प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीत पार पडले. यावेळी सरपंच राजेंद्र निकुळे, उपसरपंच जयराम भोये, सुरेश महाले, मनोज देशमुख, जयप्रकाश महाले, मोहन गावित, श्रीमती चंद्रकला महाले, माध्यमिक शिक्षिका सुरेश गांगळे, कांतीलाल निपुंगळे, हेमराज महाले, पांडुरंग धूम, योगीराज वाघमारे, गोरख महाले यांच्यासह गावकरी व महिला मंडळ मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन कांतीलाल महाले यांनी केले.
पवित्र कालखंडात आणि हनुमानाच्या या प्रांगणामध्ये आपण सगळे या ठिकाणी जमलेलो आहात. गणपती बाप्पा शाबास. भूक लागली आहे? कोणा कोणाला लागली आहे? मला तर खूप लागली आहे. आणि मला असं समजलं की तुमच्या गावात मिसळ पाव केलेले, खरं आहे का? मिसळ भात आहे आणि मी तो खाण्यासाठी आलेलो आहे. आता मी खाणार तर आहेच आहे, पण खाण्याच्या अगोदर तुम्हाला काहीतरी ऐकावं लागणार आहे. आणि ऐकण्यासाठी किती वेळ तुम्ही सहन करू शकता मला? 5 मिनिटं, 10 मिनिटं, 15 मिनिटं, 1 तास? तयारी आहे? ठीक आहे, धन्यवाद. बघूया आपण किती वेळ बोलतो मी. खरं तर मला इथे आल्यानंतर फक्त लहान मुलांना बोलू देऊ नका.
उलगुलान टुडे न्यूजसाठी नामदेव पाडवी, बाऱ्हे, सुरगाणा.